नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
अवकाळी पावसामुळे म्हारळ, वरप, कांबा परिसरात दाणादाण. म्हारळ जवळ तूफान वाहतूक कोंडी. अंबरनाथमध्ये सतरा वर्षीय मुलाचा मृत्यू. कल्याण येथे दुपारी अचानक आलेल्या वादळी अवकाळी पावसामुळे म्हारळ, वरप, कांबा येथील लोकांची दाणादाण उडाली. सालाबादप्रमाणे कल्याण मुरबाड रस्त्यावर म्हारळजवळ रोज वाईन समोर पाणी भरल्याने तूफान वाहतूक कोंडी झाली होती. तर अंबरनाथमध्ये लघुशंकेसाठी गेलेल्या एका सतरा वर्षीय मुलाचा शॉक लागून मृत्यू झाला. या पावसामुळे अनेक ठिकाणच्या नाले सफाईचे पितळ उघडे पडल्याचे दिसून आले. कल्याण पूर्वेत चिकणीपाडा दुपारच्या सहा व्यक्ती जखमी, तर सुशीला गुजर अठ्ठ्याहत्तर वर्ष, नामस्वी शेलार दीड वर्ष, व्यंकट चव्हाण बत्तीस, सुनीता साहू अडतीस, प्रमिला साहू छप्पन्न, सुजाता पाडी बत्तीस अशा सहा लोकांचा मृत्यू झाला.
इमारत कोसळून.
तथापि सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आलेल्या अवकाळी मुसळधार वादळी पावसाने म्हारळ, वरप, कांबा येथे नागरिकांची दाणादाण उडाली. म्हारळजवळील रोज वाईन शॉपसमोर कल्याण मुरबाड रस्त्यावर सालाबादप्रमाणे पहिल्याच पावसात तुफान वाहतूक कोंडी झाली होती. गाड्यांच्या रांगा बिर्ला गेटपर्यंत लागल्या होत्या. या वाईन शॉपसमोर रस्त्याच्या बाजूला खड्डे खोदून ठेवल्याने ते पाण्याने भरले होते. आजूबाजूला वाढलेल्या टपऱ्या, कचरा यामुळे या वाहतूक कोंडीत भरच पडली. पुढे टाटा पॉवर कांबा सीएनजी पंपासमोर सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरलं होतं. येथून गाड्या स्लिप होऊन अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. वरप येथे दुर्गानगर रस्त्यावर एक ते दीड फूट पाणी भरलं होतं. ग्रामीण भागात देखील पावसाने दाणादाण उडवून दिली. तसेच अंबरनाथमध्ये एक सतरा वर्षीय मुलगा लघुशंकेसाठी गेला असता शॉक लागून मृत्यू झाला. रस्त्याच्या कडेला असलेले नाले कचरा व प्लास्टिक पाण्याने भरल्याने या पावसाने नाले सफाईचे पितळ उघडे पडले. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.